उमेद अभियानाच्या माध्यमातून विविध मागण्यांसाठी आझाद मैदान येथे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा महामोर्चा. उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीने चौऱ्याऐंशी लक्ष गरीब कुटुंबाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रलंबित मागण्या दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात पूर्ण करण्यासाठी मुंबई येथे उमेदच्या महिला केडर व कर्मचारी यांच्या वतीने महामोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन हे दिनांक आठ जुलै ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात येणार आहे. संघटनेच्या प्रलंबित प्रमुख मागण्या. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, जेणेकरून निरंतरपणे काम होण्यास मदत होईल, असे उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटना जिल्हा शाखा नांदेड अध्यक्ष इरवंत सूर्यकार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी सचिव गंगाधर राऊत, कोषाध्यक्ष धम्मदीप ढवळे, जिल्हा मार्गदर्शक मलेश एडके, प्रसिद्धी प्रमुख धम्मदीप शिरसे, जिल्हा महिला अध्यक्ष दीपाली धनेवार, सहसचिव कांता ताटे, जिल्हा उपाध्यक्ष अमोल नवघरे यांच्यासह महिला भगिनींची यावेळी उपस्थिती होती.
जय जय उमेद, जय जय उमेद,
जय उमेद, जय उमेद,
जय उमेद, जय उमेद,
जय जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय उमेद, जय उमेद,
जय जय उमेद, जय जय उमेद, जय जय उमेद.
अ, नमस्कार. अ, मी इरवंत सूर्यकर, अ, जिल्हा अध्यक्ष, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटना, जिल्हा शाखा नांदेड. अ, महाराष्ट्रामध्ये उमेद अभियानाच्या माध्यमातून जवळपास चौऱ्याऐंशी लक्ष गरीब कुटुंबाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रलंबित मागण्या घेऊन दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात ह्या मागण्या उमेद कॅडर व कर्मचाऱ्यांचा भव्य महामोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन अ, आझाद मैदान येथे दिनांक आठ जुलै ते बारा जुलै दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा असतील की हा जो विभाग आहे या विभागाला अ, ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी व अधिकारी आणि कॅडर यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, जेणेकरून निरंतरपणे काम होण्यास मदत होईल. आमची दुसरी मागणी आहे अशी आहे, प्रभाग संघ स्तरावरील केडर, कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक यांचे इतर उमेद अभियानातील कॅडर प्रमाणेच मानधन वाढ करावी व वर्धिनी यांना पूर्णवेळ काम देण्यात यावे. समुदाय स्तरीय संस्थांना सक्षम करण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा. अशा प्रमुख मागण्या घेऊन आम्ही राज्य शासनाशी पाठपुरावा करत आहोत, आमचं म्हणणं मांडत आहोत. जर शासनाने आमची दखल नाही घेतली तर आठ जुलै ते बारा जुलै या दरम्यान आझाद मैदान येथे पाच लक्ष महिलांचा भव्य दिव्य महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये जर करता उमेद अभियान दोन हजार सव्वीस साली संपुष्टात आलं तर गोरगरिबाच्या संस्था ज्या तयार करण्यात आलेल्या आहेत ते विस्कळीत होतील आणि आम्ही त्यांना जे स्वप्न दाखवलं ते स्वप्नाचा कुठंतरी चुराडा होईल. म्हणून शासनाला आमची नम्र विनंती असेल की हे अभियान शाश्वत आणि निरंतर टिकून ठेवण्यासाठी हे अभियानाला स्वतंत्र स्वायत्त दर्जा देऊन एक स्वतंत्र विभाग स्थापन करावा, कर्मचारी व कॅडरना कायम नियमित करावं, एवढी प्रमुख मागणी घेऊन आम्ही या आंदोलनात उतरतो आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील उमेद महा महाराष्ट्र राज्य महिला व कर कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटना ताकदीनं उतरत आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यातून जवळ सोळाशे ते दोन हजार कर्मचारी व कॅडर या आंदोलनात सहभागी होत आहे.
नमस्कार. नांदेड जिल्हा महिला व कर्मचारी कंत्राटी संघटनेचा मी सचिव आहे. तर उद्या आठ तारखेला जे आझाद मैदान येथे मोर्चा होणार आहे, या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्या महिलांनी उभा केलेलं महिला सक्षमीकरणाचं हे मोठं गाव पातळीवरचं संघटन आहे, ते जर दोन हजार सव्वीसमध्ये संस्था संपुष्टात येत असेल तर त्यासाठी सगळ्या महिलांनी एकत्र येऊन हा आझाद मैदान येथील मोर्चा हे तिथे दाखवून द्यायचे आहे शासनाला की हे संघटन बंद नाही करायचं, हे चालू ठेवायचं आहे. आणि यासाठी आपल्याला एक दिलानं लढून शासनाला आपल्या संघटनेच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण तिथे जाऊन सगळ्यांनी त्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातील संघटनेला मी कार्यकारीला कार्यकारी संघटनेला आवाहन करतो की सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या या महिला सक्षमीकरणाच्या उमेद अभियानाला आपल्याला सातत्य देऊन आपल्याला या वटवृक्षाला आपल्याला जगवायचं आहे आणि पुढे ते चालू ठेवायचे आहे. एवढीच मी विनंती आपल्या या संघटनेच्या माध्यमातून सर्वांना करतो.